बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत, हे देखील तपासा बघा. गुणांच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला? याच नेत्यांनी मशिदीवरची भोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं तर माझ्या मुस्लिम समाज बांधवाला देखील हात जोडून विनंती करायची आहे की सौ चुहे खाके बिल्ली हज को आप निकली है, याचं काय त्या ठिकाणी करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसे येणाऱ्या काळात जाणून बुजून आपल्यावरती, अरे तुम्ही बोला बोल त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवडणूक लढवत आहे, मग बोलायला कुणावरती पाहिजे होतं? तुम्ही आमदार सध्या, कारण पॅकेजच आहे ना, तिथं कसं बोला तुम्ही? बोलणार भगीरथ भालकेवरती, पण भगीरथ भालके जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेने त्या ठिकाणी जर काय करून नाही दाखवलं, काय जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकद तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये आहे बंधूंनो. आणि म्हणून चुकीची माणसं परिवाराची नाव घेऊन माझ्या शहरातल्या देखील वडीलधाऱ्याला तमाम तरुण सहकार्याला आवर्जून विनंती करायची आहे, फाटी मी वडली नाही, काल त्यांच्या बोलण्यानं त्यांच्या ह्यानं त्या ठिकाणी फाटी ओढली आहे. फाटी ओढली तर फाटी ओढून एकदा दाखवून देऊ काय असते येणाऱ्या काळात. आणि त्या म्हणून येणाऱ्या काळात बंधूनो तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला आज राज्याचा उपमुख्यमंत्री आणून त्या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजना जो राज्य सरकारने एक रुपया निधी न देता नाबार्डकडे आणून म्हणून जर दिशाभूल करून त्या योजनेच्या आठवड्याभरानं त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे म्हणून तुम्ही उद्घाटन करणार असाल, तुम्ही अनेक त्या ठिकाणी एम I D सीचं देखील गाजर जे आपल्याला दिलं बंधूनो, रामबाग ट्रस्टच्या तीनशे सत्तर एकरातल्या फक्त बावन्न एकर त्या ठिकाणी जमीन अक्वायर करण्यासाठी तो आदेश आहे, जमीन फक्त अक्वायर. मात्र सध्याच्या आमदारांनी असा त्या ठिकाणी माहोल केला जणू काय दहावीस त्या ठिकाणी उद्योग उभा राहिले, दहावीस पोरांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या आणि त्या दरम्यान हजारो तरुणांना त्या ठिकाणी काम मिळालं. हे चुकीची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करणार असाल, चांगलं काम केलं विरोधकांची दिशाभूल त्या ठिकाणी करणार असाल तर रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय आज त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून एकीकडे देवभूमी असणाऱ्या पंढरपूर आणि संतभूमी असणाऱ्या मंगळवेढ्याचा आज संतांचा विसर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला आणि तिथल्या जर सहकार्यांना गुंतवणूक होत असेल तर संत चोखामेळा समाधीच्या हे पत्र आहे बंधूंनो, काल राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला संत चोखामेळाच्या समाधीचा निधी द्या आणि उद्घाटन करा म्हणून तिथले लोक त्या ठिकाणी मागणी करत होते, पण त्यांना संत चोखामेळांच्याकडे जाण्याचा वेळ राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी चंद्रचूड साहेब संत चोखामेळाचं उदाहरण देऊन सुप्रीम कोर्टामध्ये जर बोलत असतील तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधीला मंगळवेढ्यात फिरत असताना संतांची भूमी म्हणून मंगळवेढा एकीकडे सांगतात आणि दुसरीकडे संत चोखामेळाच्या स्मारकाला भेट देण्यासाठी, उद्घाटनासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला, लोकप्रतिनिधीला जर वेळ.